रेस्क्यू टीम वनरक्षक NB Tambare. आज रोजी श्री दिगंबर अवथळे पाटील यांनी जखमी अवस्थेत असलेल्या मोराला चांगल्या प्रमाणे ट्रीट करून आणि सुखरूप त्यांच्या स्वतःच्या कारमध्ये रेंज ऑफिस हिवरी इथे आणून दिला आणि पुढील उपचाराकरता त्याला यवतमाळ इथे नेण्यात येत आहे. धन्यवाद.
आम्ही संगम बहुउद्देशीय गवळी समाज संघटनेच्या माध्यमातून सामाजिक कार्य करत असतो. हिवरी या मार्गाने, नाकापाटी हिवरी या मार्गाने येत असताना हिवरी आणि मधातल्या जो जंगल भाग आहे त्या परिसरामध्ये काही लोक धावताना मला दिसले. मी तिथे थांबलो, परंतु मी म्हटलं बा काय झालं हे बघण्याकरता मी तिथं पोहोचलो असता ते लोक मला पाहून जे 3-4 जण होते ते पळून गेले. आजूबाजूच्या परिसरात मला फडफडताना असा एक आवाज आला. मी जवळ जाऊन पाहतो तर हा मोर होता. हा राष्ट्रीय पक्षी आहे आणि याला मारलं तर त्या सर्वसामान्य माणसांना माझं एक सांगण्याचा असं एक उद्देश आहे का राष्ट्रीय पक्षी असताना त्याला मारू नये. जीव प्रत्येकाचा एक सारखाच असतो आणि याच्यावरती 302 हा एक गुन्हा लागतो. आणि आमचं सतत कार्य असते जनहिताचं, पशुपक्षी या प्रेमींचं. आम्ही पशुपक्षी पण प्रेमी आहोत. आमचं संगम न्यूज TV channel पण आहे आणि संगम बहुउद्देशीय संघटनेच्या माध्यमातून आम्ही सतत जनहिताचे कार्य करतो. माझं सर्वांना एकच संदेश आज द्यायचा आहे का असं एवढ्या चांगल्या प्राण्याचं, निसर्गाच्या कुशीत राहणारा हा प्राणी, याचं तुम्ही कुठल्याही प्रकारचं असं अनिट करू नये. जीव प्रत्येकाचा सारखाच असतो. आणि आता आपण यांना हिवरी येथील फॉरेस्ट डिपार्टमेंट म्हणजे त्यांचं रेंज ऑफिस आहे, आपण याला तिथे त्यांच्याकडे सोपवणार आहोत.
रेस्क्यू टीम वनरक्षक NB Tambare. आज रोजी श्री दिगंबर अवथळे पाटील यांनी जखमी अवस्थेत असलेल्या मोराला चांगल्या प्रमाणे ट्रीट करून आणि सुखरूप त्यांच्या स्वतःच्या कारमध्ये रेंज ऑफिस हिवरी इथे आणून दिला आणि पुढील उपचाराकरता त्याला यवतमाळ इथे नेण्यात येत आहे. धन्यवाद.